शिरूर तालुक्यातील जांबूत येथे एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. दरम्यान पीडित मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून आरोपी रमेश येवले याच्या विरुद्ध शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये बलात्काराचं सत्र सुरूच आहे. बलात्कार करणाऱ्यांना कठोर शासन देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शिरूर तालुक्यातील जांबूत येथील दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती बलात्कार प्रकरणातील संशयित आरोपी रमेश येवलेला पकडण्यात शिरूर पोलिसांना यश आलंय. रमेश येवले या पंचवीस वर्षीय नराधमानं मी तुझा पप्पा आहे अशी खोटी बतावणी करून आई शेजारी झोपेत असणाऱ्या दहा वर्षीय चिमुरडीला रात्री दोन वाजता उसाच्या शेतामध्ये उचलून नेऊन तिच्यावरती बलात्कार केला होता. त्यानंतर कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन तिला घराजवळ आणून सोडलं होतं. मध्यरात्री तीन वाजता मुलीनं घडलेला प्रकार रडत रडत आईला सांगितला. वडील शेतामध्ये पाणी भरण्यासाठी गेले होते, ते आल्यानंतर त्यांना सर्व प्रकार कळालाय. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी येवले याच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक इनामदार हे करतायत.
यातील फिर्यादी शोभा सुरेश थोरात, वय तीस वर्ष, राहणार जांबूत, हिने काल दिनांक चोवीस पाच दोन हजार सतरा रोजी शिरूर पोलीस स्टेशन येथे येऊन फिर्याद दिली की तिची मुलगी अंदाजे वय दहा वर्ष यावर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने संभोग केलेला आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी आम्ही जांबूत येथे जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मुलीने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे आरोपीचा शोध घेतला असता सदर वर्णनाच्या माणसावर पाळत ठेवून दोन कर्मचारी सिव्हिलवर ठेवले होते. सदर आरोपी संशयित व त्याची हालचाल वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर मुलगी ही पीडित असून तिच्यावर तीनशे शहात्तर, तीनशे सहासष्ट, तीनशे त्रेसष्ट, तीनशे तेवीस, पाचशे चार बाललैंगिक अत्याचार कलम पाच सहा आठ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. माननीय D Y S P Ganesh More व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास करून सदर आरोपीस दहा ते पंधरा तासाच्या आत जेलबंद करण्यात आले आहे.
अरुण कुमार मोटे सह कॅमेरामॅन राजेश खराडे, सी चोवीस तास, शिरूर.